नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आहेत ना साडेचार वगैरे वाजलेत. गावाकडे पावसाळ्याचं वातावरण आहे. पाऊस पण मगाशी शिंपडून गेला आहे आणि आला तर येईल, कारण ढग आहेत. समोर बघताय का पूर्ण वातावरण कसं झालं आहे, ढगाळ वातावरण आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. पावसाने मगाशी वाट लावलीच. ॲक्च्युली मगाशी पण आलेला ना तो तसा जोरदार नव्हता, पण इकडे जी शेतीची कामं सुरू होती त्या शेतीच्या कामामध्ये अडथळा आणलाच त्याने. जे कापलेलं भात सुकत घातलं आहे ते सुकत घातलेलं भात आहे ना सर्व ओलं झालं, त्याच्यामुळे सर्व शेतकरी आता घरी गेलेत, आता काहीच करू शकत नाही. हे भात आहे ना उद्या सुकेल आणि त्याच्यानंतरच मग आपण ते बांधून झोडू शकतो, तर त्यासाठी आता वाट बघावी लागेल. तर वातावरण छान आहे. तर आता आपण काय करूया, थोडंसं पावसाळ्याच्या वातावरणात जरा भजीचा वगैरे बेत होतोय काय बघूया, होत असेल तर चांगलं आहे. जरा नाश्ता करूया संध्याकाळचा आजचा खास भजी. अवनी पण जस्ट वर आले. मजा येते ना अवनी? चपक चपक. मगाशी अवनी तू झोपलेली ना, तर मोठा पाऊस आला होता, माहिती आहे तुला? माहिती आहे की नाही का झोपलेली? वातावरणामध्ये चेंजेस बघा कसे येत आहेत. आता थोडंसं ढगाळ वातावरण होतं, सूर्यदेव बाहेर होते, आता कुठेतरी परत गुडूप झालेत. आताच्या पावसाचे असंच आहे. हे बघा, या बाजूला थोडेफार आहेत, इकडे मोकळं आहे, या बाजूला तर हे काळे ढग आहेत. हा हा हे जे ढग आहेत ना, हा पाऊस कधी पण येऊ शकतो. पाऊस बघा केवढा आलाय. म्हणजे ॲक्च्युली शेतीची कामं बरीचशी चालू आहेत आणि अशा या वातावरणामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. उन्हाळ पाऊस म्हणजे ऊन पण तेवढंच आहे आणि पाऊस पण तेवढाच आहे. मयुरी भजी बनवते काय?
हो, बनवूया.
हां, अशा पावसात भजी होऊन जाऊ दे मस्त. पाऊस किती थांबेल तो काय माहिती नाही, ॲक्च्युली गेला पाहिजे, कारण जे भातं वगैरे आता कापलेली आहेत ना ती पूर्ण भिजलीच म्हणा, पण जास्त भिजली तर प्रॉब्लेम होईल. हा बघा पावल्या गळायला लागल्या, एवढा पाऊस पडतोय. त्याच्यामध्ये वरती सूर्यदेव पण आहेत. कसला पाऊस आहे काय माहिती, पण मुसळधार पाऊस आहे चांगला. थोड्या वेळात पाणी व्हावेल एवढा पाऊस पडतोय. ना बघा ऊन बघा किती, या उन्हात पाऊस, काय कळतच नाही पावसाचं काय चाललंय. मगाशी म्हणजे एवढा मोठा पाऊस आलेला, काय सगळी भाताची नासाडी करून टाकले. म्हणजे पहिला जो आला तो एवढा नव्हता, तेव्हा तुम्हाला काय दाखवू शकलो नाही, पण वरती टेरेसवरती मगाशी आपण होतो. त्याच्यानंतर जो काय पाऊस आला तो भयंकर आला. हे बघा, ही भात आहे ना नासाडी करतो. ॲक्च्युली हे भात सकाळी कापून सुकत ठेवलेलं, आता हे संध्याकाळपर्यंत बांधून वगैरे आहे ना मग असं रचून ठेवतात, मग उद्या सकाळी झोडायला झालं असतं. आता झालं काय, हे आता बांधूच शकत नाही. हे बघा, कमी भात नाही आहे, सगळ्या मळ्यांमध्ये बघाल ना तर सगळीकडे भात दिसतंय. हे बघा, तर आता कुठलंच भात आपण हे बांधू शकत नाही, तर हे असंच ठेवावं लागेल. आणि त्याच्यानंतर मग उद्या जेव्हा दुपारपर्यंत ते सुकेल, पाऊस नाही आला तर तेव्हा हे बांधावं लागेल. पाऊस आलेला तर मयुरीला म्हटलं जरा भजी वगैरे करूया का, तर मयुरीने भजीची तयारी चालू केली आहे ऑलरेडी. Kanda Bhaji बटाटा भजी जरा नाश्त्यामध्ये खाऊया, कारण वातावरण थोडंसं थंड झालं आहे, जरी ऊन असलं तरी पण, कारण पाऊस बऱ्यापैकी पडला आहे आणि दिवसभर ॲक्च्युली भरपूर गरमी होत होती, तर अंदाज होता पाऊस येईल. आणि हे जे ऊन असतं ना ॲक्च्युली त्यात अंदाज येत नाही की पाऊस येईल की नाही येईल, कारण ऊन सावलीचा खेळ रोजच चालू असतो, त्यामुळे कधी पाऊस येईल आणि कधी ऊन पडेल हे काय सांगू शकत नाही. तर आज पाऊस शेवटी पडला. असो, चला मंडळी, आता हे सगळं जे भात सगळ्या मळ्यांमध्ये दिसतंय ना हे उद्याच बांधायला लागेल. तर सर्व काकांचं पण जे भात आहे ते काल पण भिजलं होतं, आज पण पाऊस आला. आता मला वाटतं हा आला तर रोजच येईल. तर चला, वाचतोय बघा, आला तर रात्री पण येईल. ढग बघा कसे आहेत, ढगा म्हणजे हे काळे ढग आहेत ना, हा पाऊस कधी पण पडू शकतो. हे बघा ढगाळ वातावरण झालं आहे सगळं. इकडे जरा मोकळं आहे, पण हा जो वरचा पट्टा आहे ना हा पूर्ण ब्लॅकिश झाला आहे, तर हा ढग कधी पण पडू शकतो. म्हणजे पडला तर पाच दहा मिनटामध्ये पण परत पाऊस पडेल. हे बघा इकडचं मोकळं वातावरण, या बाजूलाच फक्त म्हणजे जो प्रचितगडाचा जो पट्टा आहे ना त्या बाजूलाच जास्त ढगाळ वातावरण आहे. सो चला मंडळी, Kanda Bhaji बटाटा भजी जरा नाश्त्यामध्ये करून घेऊया. भरपूर दिवसाने गावाकडे भजी बनते, अवनीला पण आवडते, जरा धमाल येईल तिला पण खायला. चला मंडळी, तयारी केली आहे मयुरीने, तर कांदा कापून घेतलाय बारीक बारीक आहे बघा.
हम्म, असा तो सोडवायचा.
अच्छा, खेकडा भजी आहे का नॉर्मल भजी?
इथे लेअर येतात. खेकडा भजी, Kanda Bhaji, आपण जे काय बोलू ते.
हम्म. अच्छा अच्छा, खेकडा भजीमध्ये म्हणजे बेसन कमी वापरतात असं असतं ना ते.
हो, बेसन कमीच वापरायचं आहे.
अच्छा.
हे असं सोडून घेते म्हणजे मस्त मिक्स होईल सगळं, हळद मसाला लागेल.
हम्म. अच्छा, ओके.
टोपात घेते काढून.
हम्म. मिक्स करायला जरा बरं पडेल. वाचतोय बघा पाऊस किती आला तर मोठा येईल परत वाटतं, असा करतोय ना, काय खरं नाही पावसाचं. आगोट भरली परत.
आगोट ना ह्याच कठीण आगोटचं बरं भारी पडतं.
हम्म. पावसाच्या वातावरणात कांदा भजीचा बेत.
मस्त बघा सुटसुटीत झाल्या.
हम्म.
आता मसाले घालते,
अच्छा.
हळद घालते थोडीशी
हम्म.
आणि लाल तिखट,
अच्छा, हे काय?
ओवा घालते जरासा.
अच्छा.
मागे तू.
आणि बेसन घालते, थोडं थोडं बेसन घालते, लागेल तसं घेईन.
हां हो, पाणी टाकणार आहेस की?
पहिला हाताने चुरून घेते, एकदम सुकं वाटलंच तर घालेन पाणी.
हम्म. हां अच्छा.
मिठाचं पाणी सुटतं ना,
हो, पाण्याची मला वाटतं गरज लागणार नाही ना.
नाही लागणार आहे. बघा चुरला ना, ओलं ओलं.
हम्म.
थोडा वेळ ठेवते. आणि आज आपण बटाटा भजी करतोय ना, त्याचं बेसन तयार करून ठेवते.
हम्म. हम्म. हां बरोबर, तो पण हो.
तोपर्यंत कांद्याला पण पाणी सुटेल आणि मग फ्राय करूया.
हम्म. ओके. बेसनचं थोडं ते बॅटर बनवून घेतेस ना?
हो, बटाटा भजीला लागणार आहे ना.
हम्म.
एकच बटाटा घेतला आहे,
हम्म.
यात काय जास्त टाकायचं नाही. जराशी हळद आणि ओवा घालते आणि मीठ.
हम्म. अच्छा ओके. मसाला नाही?
मसाला नाही घालत आहे.
हम्म, अच्छा.
चवीनुसार मीठ घालते, थोडीशी हळद आणि ओवा घालते
हम्म. अच्छा. ओवा थोडासा चुरून घ्यायचा, म्हणजे तो चांगला लागतो.
आणि पाणी टाकते.
हम्म. थोडंसं पातळसं बनवायचं.
हो, पातळ थोडं घट्ट.
हम्म. हा, इकडे मसाल्याची तयारी करते, गोडा मसाल्याची तयारी. हे बघा, खोबरा कांदा भाजून घेतलाय, हे काय लसूण. हे बघा बॅटर मस्त तयार झालंय. पहिले कांदा भजी बनवून घेऊ, मग बटाटे भजी टाकू ना.
हो,
तर म्हणजे इकडे बघताय ट्रायलसाठी भजी टाकलेली आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे. पटापट
सी बघ, हसतोय कसा? C
C झालाय त्याचा.
ती झालं.
C C C C C C C C असं गोल
हां हां हा,
ओके,
फिरतोय.
आवने खाणार सी ना. चला, हलक्या हाताने भजी थोडायची, थोडे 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 सोडायचे.
वा,
अशीच सोडते, दाबत बिबत नाही.
हां, थोडीशी सोड.
म्हणजे त्याला वेगळा जो आकार येतो ना, ते छान वाटते खायला.
हां, छोटी छोटी टाकली ना की खायला पण चांगली आणि शेकते पण चांगली. आणि पाऊस एवढा जोरात वाजतोय ना, असं वाटतंय की आला तरी भरपूर जोरात येईल. हा करतोय ना पाऊस, हो
पाऊस नाही, गडगड आहे बोला.
गडगडा.
लगेच होतात. तेल तापलंय मस्त,
हम्म, तेल छान तापलंय.
जरा शेकू दे दोन्ही बाजू व्यवस्थित.
हम्म, लालसर करून घ्यायची छान.
हम्म, आणि लगेच शेकतात कांदा भजी.
हो हो, काय टेन्शन नाही.
वाफला कांदा की झाला. आपण बेसन पण कमी वापरलं ना,
हम्म. भजी अं, जी कांदा भजी असते ती फास्ट ह्याच्यावरती चालते. अं, बटाटा भजी थोडीशी स्लो ह्याच्यावरती करायची, कारण बटाटा शिजायला पाहिजे ना चांगला, म्हणूनसाठी.
स्लो जरा वाफायला. हो,
म्हणून बटाटा पण नंतर करतोय.
मी पण करू.
हां, तू पण कर.
मम्मी.
होय, इथून तिथून परत ते म्हणजे सगळ्या बाजूने शेकेल.
हो, आणि
नाही तर मग एकाच बाजूने ती डार्क ब्राऊन अशी होय करपेल थोडे.
पावसाचं पण मस्त वातावरण झालंय, त्याच्यामध्ये खास नाश्ता.
ताटली तर देणार खायला लगेच बस. <laughs> हो तर दे.
हम्म?
अगं तळ ते ना, हे बघ हे देणार.
मी मला हे करायचं भाजी.
भजी बनवायची अवनीला.
हे बघ टाकायला देते, ये त्यात टाक. टाकशील तेलात टाकशील? हां,
हम्म, मस्त झाले भजी. हे बघा खुसखुशीत एकदम. आणि हां हो हां
जराशी केली ना आणि मस्त होते. आणि थोडक्यात थोडकी आपण काय जराशी आता खाल्ली नाश्त्याला बस झाली.
हम्म.
अवनी पण खाईल आता, नाही बोलते खाईल.
हां, भजी पलटी करून घेऊया, अल्टी पलटी अल्टी पलटी, मग kanda bhaji तयार होईल.
हम्म, सगळ्या बाजूने शेकेल.
मग बटाटा भजी करून घेऊया.
हम्म. खायला बसलं की लगेच संपेल.
हो, थोडकीच बनवली की बरी. कसं परत मग गावाला ना जेवण पण लवकर असतं.
बरी वाटते खायला.
हा, साडेआठपर्यंत शक्यतो, साडेआठ नऊ जास्तीत जास्त जेवतो गावाला, कारण आईला सवय लवकर झोपायची.
हम्म.
ढग आहेत ना गडगडत आहेत, पाऊस आला तर मोठा पण येईल. आता पण रिमझिम रिमझिम ऑलरेडी चालू आहे पाऊस, आणि वरती ढग असे वाजत आहेत की काय माहिती केवढा पाऊस येणार आहे. घरामध्ये गावाकडे आलो ना की संध्याकाळचा असं काही ना काहीतरी नाश्ता रोजच्या रोज असतो.
मुंबईला नाश्ता हा प्रकार होतच नाही.
हां, कारण मुंबईला काय होतं, मीच घरी येतो साडेआठ नऊला.
नाश्ता तर करतच नाही. अवनी काय बिस्किट बिस्किट खाते आणि आम्ही जेवतो, साडेनऊला जेवतो.
हां, असा मोकळा वेळ मिळत नाही. गावाकडे आलो की कसं जरा असं मोकळा वेळ असतो.
संडे वगैरे भेटला तर. तर संडे पण तुम्ही गावीच असता, नाही तर बाहेर तरी.
थंडी मी बाहेरच असतो शक्यतो परत. हम्म.
दोन कांद्याच्या बऱ्या झाल्या ना तरी.
हम्म, दोनच कांद्याचे बनवलेस ना?
दोनच कांदे हो, मीडियम आणि एकदम मोठे पण नाही.
हम्म.
दहा बारा झाल्या.
हो,
बस झालं तेवढं.
चहा आणि नाश्ता मस्त मजा येईल खायला. चला, कांदा भजी तर झाली, आता इकडे बटाटा भजी आहे. तर हे बॅटर आपण मगाशी बनवलं आहे. चला.
तेल तापलंय, तेवढ्यात आपण करून घेऊ मजा.
हम्म. ओके, कसं स्लो याच्यावरती चांगलं शेकून घ्यायची बटाटा भजी.
हो.
चांगले शेकले पाहिजेत बटाटे एकदम, इस्तो जोरात नाही करायची बघा, स्लो आहे. दोन लॉट होतील करायला लागतील.
हम्म.
मोठा बटाटा घेतलेला वाटतं.
मोठा नाही, लांब कापलाय ना आणि तो असा उभा कापलाय, त्यामुळे तो तसं दिसतोय.
अच्छा, उभा कापलाय. ओके.
ते खिसणीवर जसं खिसलाय, पातळ झालाय, मस्त झालाय.
हां, अच्छा. हम्म.
खायला पण बरं वाटतं.
ओके.
छोटे छोटे मग मजा नाही. मोठे मोठे असले की जरा दिसायला पण आणि खायला पण बरं वाटतं हातात धरले तर.
हां, ते पण आहे. हम्म.
तशी होते पटकन, जरा वाफत ठेवायला पाहिजे पण.
हां हो
लो गॅसवर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात.
राईट.
परत ते इथून तिथून म्हणजे दोन्ही बाजूने होते. मस्त कलर आला ना, लाईट ब्राऊन असा.
मस्त. आणि फुगलेत छान.
हो, म्हणून बेसन ना असं भिजवून ठेवलं ना मस्त फुगतं.
हां
हे लोक सोडा बिडा टाकतात,
हो, हे बघा टाकायची गरज नाही, डायरेक्टली होतात.
गरजच नाही.
टम असे फुगलेत मस्त.
ते काय बनवलं?
भजी कोण खाणार आहे भजी? चला भजी तयार झाले, चहा झाली की चहा नाश्ता पटापट करून घेऊ. चला मंडळी, कांदा भजी बटाटा भजी मस्त तयार झाले बघा. तर आता सोबत चहा घेऊया आणि संध्याकाळचा नाश्ता करूया. पाऊस काय गडगडतोय तो गडगडतोय, मगाशी लागून पण गेलाय आणि गडगडतोय पण भरपूर. काय माहिती रात्री काय करतोय. हा बघा आवाज येतोय, भरपूर गडगडतोय. आला तर विजांच्या कडकडाटासह पाऊस येईल भरपूर. आपण भिजूया?
हम्म.
कसं भिजूया?
डब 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 डब.
पाऊस पाऊस आला की ना भिजूया, मजा करूया.
हम्म.
हां, मगाशी झोपलेली तू, मोठा पाऊस आला होता माहिती आहे का?
हम्म. हम्म.
हां,
आणि झोपलेली तेव्हा कोण आलेलं?
कोण आलेला? क्रॅब, क्रॅब आला होता.
हम्म? हम्म.
ॲक्च्युली म्हणजे आताचा जो पाऊस, हा
आणि अजून ते मोबाईल मध्ये मम्माचं दाखवलं होतं
घोरपड घोरपड आलेली.
आणि कसं जात होतो, खाली होतो, वर- खाली होतो, वरती जात होतो.
हां, मगाशी मयुरीने घोरपड बा हां, घराजवळ ॲक्च्युली आमच्या आहेत ना दोन तीन पिल्लं आहेत. पिल्लं आता थोडी मोठी झालीत, ती ती बऱ्यापैकी येतात. जुनं घर होतं तेव्हा पाठीमागं ना खरकटं खायला यायची घोरपडीची पिल्लं.
काय पिल्लाय? काय पिल्लाय? काय
हां, तर ते मगाशी घोरपड बघितली. हे बघा तुम्हाला दाखवता आलं तर इथं दाखवतो, मोबाईलमध्ये शूट केलं आहे तिने.
काय?
तर आमच्या इथे आजूबाजूला घोरपड भरपूर पाहायला मिळते, म्हणजे दुपारच्या निवांत वेळेमध्ये घोरपड शक्यतो पाहायला मिळतेच.
पप्पा चुलून
चला मंडळी, हां
खाऊ ना.
खातो सगळी खायची चावून, असं तोडायचं ना.
कसं झालंय? हम्म?
हे बघ
कुरकुरीतवाला आवडतंय अवनीला. कसे झाले भजी?
मस्तच.
हम्म? हम्म? हम्म.
खेकडा,
खेकडा भजी ना? नाही मग कुठली भजी?
Kanda Bhaji.
<laughs> असो. चला म्हणजे इकडे मयुरी छान झाले.
हम्म, मस्त आहे.
ओके. संध्याकाळची वेळ आहे मंडळी आणि संध्याकाळच्या वेळी चहा नाश्ता आणि ते पण नाश्त्यामध्ये मेन कांदा भजी आणि बटाटा भजी. हम्म. कुठं होता म्हणे? हवा सुटले भरपूर.
हवाच पडला पाऊस आला.
ग ग ग ग ग ग ग ग
आवाज पण करतोय ना ढग.
हो इकडनं जाम केला ना,
हम्म, आला तर येईल पाऊस जोरात.
जोरात येईल.
काय
पाऊस.
हम्म, बटाटा भजी भरपूर मस्त आले. अवनी
दगांची
झुंजला रे काळा काळा कापूस
पिंगाई
आत्ता तुझी मीच देते टाळी,
ताली आता तुझी ताली
मीच देते फुलव पिसारा,
ताली ना
नाच रे मोरा
अनाना मना किनारे
नाच रे मोरा, टिंग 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 टिंग.
धक्का
हे बघ काय मम्मी, ॲरो ॲरो हे बघ डोळे बघ त्याचे ॲलोय ॲरो.
काय? हम्म. ओके ओके. ते अंदाज लावते, ते ओवा लागला ना.
हम्म, हॅलो
खा, जास्त खा.
भजी आणि सोबत गावाकडचा कोरा चहा. हा तो पण हळदीचं पान टाकलंयस ना?
हो.
हम्म, मस्त. हळदीचं पान टाकलं ना की टेस्ट आपोआप वाढते त्याची. मस्त आहे. कडाडतंय के?
परत नाही ती पण चमकते.
हम्म, वीज चमकली आता. रात्री काय खरं नाही, केवढा पाऊस लागतोय काय माहिती. काय बोलते पावसाला? काय बोलतो ऐकतोय काय?
नको.
नको येऊ, मी जेवते, नको येऊ पाऊस.
हां हा ना, येऊ नको पाऊस, पाऊस नको येऊ.
अवनी जेवते, येऊ नको. अवनी जेवते.
अवनी जेवते ना. सांग परत सांग त्याला, पप्पाने पण सांगितलंय
पप्पांनी पण सांगितलंय आता येऊ नको.
आता येऊ नको. हम्म.
तो बोला हा.
ऐकतो ना, लहान मुलांचा ऐकतो पाऊस ना,
हा बोलला ना,
हम्म
लहान मुलांचा ऐकतो.
हम्म सॉरी बोलतो, सॉरी.
सॉरी बोलतो तुला. हम्म. चला मंडळी, मस्त नाश्ता झाला. संध्याकाळी कसं आहे, गावाकडे आल्यानंतर काही ना काहीतरी रोजच्या रोज नाश्ता असतोच. तर आज जरा कांदा भजीचा बेत होता, कारण पाऊस मगाशी बराचसा पडत होता. तर मयुरीला म्हटलं आज जरा कांदा भजीच करूया. तर कांदा भजी पण केली, थोडीशी बटाटा भजी पण केली. मजा आली खायला. अवनीने पण खाल्ली, आई सर्व एकत्र होतो. चहा पण झाली.
One two three four खाल्ली.
किती खाल्ली?
One two three four four five one two three four five six seven eight.
four खाल्ली. okay Okay.
तेच खाल्ले मी सगळी एट.
आणि पावसाला पण अवनीने सांगितलंय की बाबा पाऊस आता येऊ नको असं सांगितलंय. <laughs> म्हणजे लहानपण काय बोलायचं.
लहान फोन आहे, लहान फोन आहे ना, येऊ नको.
हो हो, लहानपण किती निरागस असतं ना. पावसाला सांगते पावसा येऊ नको.
नाही, मी आहे लहान पोर आहे.
हा
छपाक छपाक छपाक.
छपाक छपाक. हम्म. अवनी मजा करते टेरेसवर, फक्त कसं जरा जपावं लागतं.
माझा फोन आणला.
मम्मी आली, मम्मी आली फिरून फिरून
तिकडे ढगं बघा कसे आलेत ती, असं वाटतंय एकावर एक रचलेत.
ढगांची वाली.
<laughs> वेगळेच आलेत ना ढग ते समोरचे बघ कसे आलेत ते.
हो, काळे,
हां, पाठीमागं पांढरे आहेत आणि पुढे काळे आहेत.
ब्ल्यू, पांढरे,
काळे पण बघ ना,
आसवी म्हणजे आसवीन.
स्काय ब्लू कलर नाही आहे.
आईस्क्रीम बनलंय ना.
इकडे स्काय ब्लू आहेत बघा.
<laughs> हां, हे बघ विजा बघ कशा चमकतायत.
हे स्काय ब्लू आहेत, ते ब्लॅक आहे.
पाऊस आला तर रात्री ना जोरात येईल.
चमकलं शकलं.
बा विजा चमकतात आणि आताच्या विजा चांगल्या नाही असं आई सांगते.
घाबरत नाही.
हां, नाही घाबरत ना तू?
नाही घाबरत. खेळते.
हम्म,
मजा वाटते मला खेळायला पाया.
मजा वाटते. हो काय. परतीचा पाऊस मंडळी आहे ना हा खूप रिस्की असतो, म्हणजे भातासाठी आहेच. मगाशी तुम्हाला मी दाखवलं ना तिकडच्या भातांची तर वाट लागले ती म्हणजे लागलीच आता, कारण एकदा भात भिजलं ना की मग ते कापलेलं भात भिजल्यावर मग ते नॉर्मली कसं आहे थोडंसं खराबच होतं. तर आता ते उद्या आज जर रात्री जोरात पाऊस पडला तर मग काय खरं नाही. पाऊस पडला नाही तर उद्या जरा भात सुकलं तर ते बांधून झोडात झोडता तरी येईल. आणि म्हणजे आताच्या पावसात ज्या विजा पडतात त्या भयंकर असतात, म्हणजे त्या कुठे ना कुठे पडतातच. गावामध्ये बऱ्याच ठिकाणी असे सीन झालेत. आता या भात कापणीच्या टायमिंगला बऱ्याच झाडांवरती विजा पडतात. म्हणजे स्टार्टिंगच्या पावसाला पण कडकडाटात पाऊस येतो, पण तो अगोदरचा पाऊस जरा शांत असतो. मात्र आताचा जो परतीचा पाऊस असतो ना तो भयंकर असतो.
Four five.
चला मंडळी, अवनीचं पण जरा खेळणं झालंय, मयुरी पण जरा वर आलेली, नाश्ता पण झालाय आणि पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या अगोदर आपण आहे ना, हां टू थ्री, हां चला पाऊस यायच्या अगोदर कसं आहे फ्रेश वगैरे होऊन सगळं रेडी होऊया.
पापा येते बघा. वन अच्छा हे घाल.
अवनी आंघोळ करा पटापट, लाईट जाण्याची शक्यता आहे. गावाकडे ना पाऊस येतो ना तेव्हा लाईट जाते, त्यामुळे चला पटापट आंघोळ वगैरे करूया.
ढगांची वाली.
आत्ता तुझी पाळी मीच देते टाळी. टेरेसवरून खाली आलो आहे कारण लाईट जाण्याचे चान्सेस भरपूर आहेत. विजा चमकतायत, गडगडत आहे, त्याच्यामध्ये पाऊस येऊ शकतो. तर चला मंडळी, आता पटापट आवरावर करतोय आणि हा व्हिडिओ पण इथे थांबूया. खास परतीच्या पावसातला नाश्ता, kanda bhaji आणि batata bhaji. तर नाश्ता वगैरे झाला आहे, तर आता हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.